बॅक करून कशा पाय न्यायचं जरूरतच
तुम्ही तुम्ही तुमच्या सुरक्षेसाठी दोन दोन बाउन्सर ठेवलेत तरी हा प्रकार घडलाय, काय विषय?
आता ते मागं थांबलेले ते ते काय करणार आहेत? फोटो द्यायला लागलो म्हणल्यावर ते काय करणार आहेत? गाडीचा गेअर टाकलं की एकशे चाळीस चाळीस पण पळल्यावर ती तर काय पळणार आहेत का थोडी मागं?
हं. काय पोलीस प्रशासनाकडे काय मागणी आहे?
पोलीस प्रशासनाकडे एकच मागणं आहे की ते पकडून कठोरची कठोर कारवाई, गाडी हुडकूनच आणावी त्यांनी, त्यांच्यावर कठोरची कठोर कारवाई, कारण मला सुरक्षा त्यांनी दिली पाहिजे. कारण की पंधरा दिवसात दोनदा होतोय, कारण की मी गरिबीतून वरी आल्यामुळं आणि आज चांगली सेवा करतो जनतेची, अडीचशे रुपयात ताट विकतो म्हणून भरपूर हे करायला लागलेत आम्हाला. म्हणजे काय ते धंदाच करू नको म्हणायला लागलेत, असे त्यांचा हिशेबच असले झालेला आम्हाला.
हं.
बॅक करून कशा पाय न्यायचं जरूरतच
तुम्ही तुम्ही तुमच्या सुरक्षेसाठी दोन दोन बाउन्सर ठेवलेत तरी हा प्रकार घडलाय, काय विषय?
आता ते मागं थांबलेले ते ते काय करणार आहेत? फोटो द्यायला लागलो म्हणल्यावर ते काय करणार आहेत? गाडीचा गेअर टाकलं की एकशे चाळीस चाळीस पण पळल्यावर ती तर काय पळणार आहेत का थोडी मागं?
हं. काय पोलीस प्रशासनाकडे काय मागणी आहे?
पोलीस प्रशासनाकडे एकच मागणं आहे की ते पकडून कठोरची कठोर कारवाई, गाडी हुडकूनच आणावी त्यांनी, त्यांच्यावर कठोरची कठोर कारवाई, कारण मला सुरक्षा त्यांनी दिली पाहिजे. कारण की पंधरा दिवसात दोनदा होतोय, कारण की मी गरिबीतून वरी आल्यामुळं आणि आज चांगली सेवा करतो जनतेची, अडीचशे रुपयात ताट विकतो म्हणून भरपूर हे करायला लागलेत आम्हाला. म्हणजे काय ते धंदाच करू नको म्हणायला लागलेत, असे त्यांचा हिशेबच असले झालेला आम्हाला.
ठीक आहे.